नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपल्या कंट्री लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज एक आपण रेल्वेवरचा नवीन टाईप घेऊन आलोय. तो टाईप म्हणजे निर्धारित अंतर काढणे किंवा एखाद्या ठिकाणाचं दोन ठिकाणामधलं अंतर काढणे असे प्रश्न, राईट. अंतर काढत असताना आपण काढणार कसं ते समजून घ्यायचं आहे. बघा काय म्हणते प्रश्नामध्ये, प्रश्नामध्ये असं दिलेलं असतं, जर एखादी गाडी ताशी काहीतरी वेगाने गेली, काहीतरी वेगाने गेली, जाण्याच्या ऐवजी दुसऱ्या वेगाने गेली, एक तर वाढवला किंवा कमी केला आहे ना, अगोदर काहीतरी वेगाने जात होती, त्या जाण्याच्या ऐवजी काहीतरी वेगाने वाढवलाय काही किंवा कमी केलाय, म्हणजे तो वाय वेग झाला. तर त्या निर्धारित ठिकाणी काही मिनिटे एकतर लवकर पोहोचते म्हणते किंवा उशिरा पोहोचते. हे अधीर नाही आहे, हे उशिरा आहे. हा अधीर शब्दाच्या जागी काय, एकतर लवकर पोहोचते किंवा उशिरा पोहोचते असं दिलेलं असतं. त्यावेळेस आपल्याला त्या दोन ठिकाणामधलं जर अंतर काढायचं असेल तर कशा पद्धतीने काढणार ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली पाहिजे. काय, एक गाडी अगोदर काहीतरी वेगाने जाते, नंतर वेग एकतर वेग वाढवणार, वेग वाढवला तर वेळ कमी होणार आहे ना, वेळ कमी लागणार, लवकर पोहोचणार. पण वेग जर कमी केला तर वेळ जास्त लागणार आहे, ही कंडिशन. अशा कंडिशनवर प्रश्न जर आले तर आपण सोडवायचे कसे त्या पद्धतीने समजून घ्यायचं. पहिल्यांदा बघा, मला अंतर काढायला लावतील, मग अंतर जर काढायला लावलं तर मी अंतर काढण्यासाठी पहिल्यांदा जे वेग दिलेले असतात त्या वेगांचा लसावी काढणार. वेगांचा काय काढणार, लसावी, वेगांचा लसावी, राईट. वेगांचा लसावी काढणार आणि गुणिले वर वेळेतील फरक लिहायचा आहे. वेळेतील फरक ह्या शब्द लक्षात असू द्या, मी काय लिहितोय तर वेळेतील फरक हा जर मिनिटामध्ये असेल, वेळेतील फरक हा जर मिनिटामध्ये असेल तर त्याच्या छेदामध्ये 60 मिनिट घ्यायचे, म्हणजे तासामध्ये कन्वर्ट करून टाकायचं आहे, राईट. आणि वेळेतील फरक जर हा मिनिटामध्ये नसेल, डायरेक्ट डायरेक्ट तासामध्ये फरक असेल तर छेदामधले 60 नाही बी घेतले तरी चालतात, राईट. आणि मिनिटामध्ये असेल तर छेदामध्ये 60 घ्यायचे, वर जर मिनिटात केलं तर छेदामध्ये सुद्धा मिनिटात करायचं म्हणजे करायचं, ही गोष्ट लक्षात असू द्या. काय करणार, अंतर बरोबर वेगांचा लसावी गुणिला वेळेतील फरक भागाकारात 60 मिनिट घ्यायचं आहे, राईट. आता हे <coughs> करत असताना करणार कसं बघा, तुम्हाला या वेगाच्या लसावीच्या ऐवजी दुसरा एक शब्द करू शकतो, मी जिथं आवश्यकता पडेल तिथं सांगतो, तोपर्यंत सांगत नाही, लक्ष देऊन ऐकायचं. काय म्हणलं तर एक रेल्वे 40 ताशी वेगाने जाण्याच्या ऐवजी जर ताशी 50 वेगाने गेली तर निर्धारित ठिकाणी 30 मिनिट लवकर पोहोचते. इथं शब्द पाहिजे होता 30 मिनिट, हा मिनिट शब्द नाहीये तर तो ऍड करून टाका. 30 मिनिट लवकर पोहोचते तर एकूण अंतर किती असेल, तर एकूण अंतर किती असेल, राईट. मग सर आपल्याला आत्ता तुम्ही सांगितलंय की अंतर बरोबर वेगांचा लसावी, वेगांचा लसावी, राईट.
आणि गुणीला वेळेतील जो फरक असेल तो फरक वर लिहायचा, जर मिनिटात असेल तर छेदामध्ये 60 मिनिट लिहायचे, असं मी तुम्हाला आत्ता सांगितलंय. हे तुम्हाला पाठ झालं असेल अशी अपेक्षा, राईट. सर वेगांचा लसावी घ्यायचा याचा अर्थ आम्ही काय करावा, तुम्ही करायचे 40 हा वेग आणि 50 वेग या दोघांचा लसावी. आता लसावी ज्यांना जमत नसेल त्यांच्यासाठी लसावी सांगतो बघा, ज्यांना जमत नसेल त्यांनी अशा रेषा मारून टाकायच्या 40 आणि 50. स्वतःला एक प्रश्न विचारायचा की या 40 आणि 50 दोघांना भाग कोणी जातोय, दोघांना भाग कोणी जातोय. बर, तुम्ही असं विचारायचं की 40 आणि 50 या दोघांना भाग कोणी जातोय, आणि 40 आणि 50 दोघांना कोण भाग जातो रे राजांनो, 10ने भाग जातोय, राईट. 10 चोक 40, 10 5 50. आता दोघांना कोणी जातो का, नाही जात. मग या दोघांचा आणि या तिघांचा गुणाकार म्हणजे तुमचा लसावी असतो. LCM बरोबर 10 गुणिले 4 गुणिले 5. बोला 10 चोक 40, 40 5 200, म्हणजे तुमचा लसावी किती आला, 200 आला. या पद्धतीने लसावी काढून घ्यायचा. लसावी काढला की पुढच्या गोष्टी आपल्याला जमतात. लसावी किती आला सर, 200 आला. हे 200 लिहून टाकलाय. गुणीला वेळेतील फरक किती मिनिटं लवकर पोहोचते म्हटलं, 30 मिनिट लवकर पोहोचते म्हटलं. किती मिनिट, 30 मिनिट लवकर पोहोचते. मग लवकर पोहोचते म्हणले ना, मग मी वरी 30 मिनिट लिहून टाकणार. फरक 30 मिनिटाचा पडतोय ना, प्रॉपर वेळेवर पोहोचले असती पण 30 मिनिटं लवकर पोहोचते, स्पीड वाढल्यामुळं. 40 न जाण्याच्या ऐवजी 50, स्पीड वाढली, वेळ कमी लागणार 30 मिनिटं. आणि छेदामधले ते मिनिटामध्ये आहे म्हणून हे आपण 60 मिनिट घेणार आहोत. बस यांची काटाकाटी केली, संपलं माझं आन्सर. हे जमलं पाहिजे आम्हाला, काटाकाटी डायरेक्ट आली पाहिजे, राईट. येईल अशी अपेक्षा करूयात काटाकाटी. बघा सर 30 1 30, 30 2 60, 2ने 200ला भाग दिला, 2ने 200ला भाग दिल्यास अर्धे होणार, म्हणजे किती होणार 100. आणि अंतर आहे तर अंतर कशामध्ये येणार रे राजांनो, किलोमीटरमध्ये येणार. अंतर कशामध्ये येणार, किलोमीटरमध्ये. तर माझा आन्सर यायला पाहिजे त्या दोन ठिकाणातील अंतर किती असेल, 100 किलोमीटर असेल. नाही तर एक तुम्ही कॉमन आणि नॉर्मली गोष्ट विचार करा, तासाला 40 म्हणजे पहिल्या तासात 40, दुसऱ्या तासात 40, 40 आणि 40 झाले 80 किलोमीटर. अजून 20 जायला अर्धा तास लागणार, म्हणजे अडीच तासामध्ये 100 किलोमीटर अंतर पार होतंय. आता वेग वाढवला, वेग किती झाला, 50 झाला. तासाला 50, तासाला 50, दोनच तासात पोहोचायला. 40 न गेलो तेव्हा अडीच तास लागू लागले, 50 न गेलो दोनच तास लागतायत. संपलं माझा आन्सर येऊन जाईल. किती किलोमीटर, 100 किलोमीटर, राईट. डन आहे, डन आहे, डन आहे. असलंच पाहिजे, सोपं आहे. आता इथं थोडंसं चेंज आहे बघा. काय, राणी एका गावाला जाताना ताशी 60 किमी वेगाने गेली, जर ताशी 75 किमी वेगाने गेली तर त्या ठिकाणी एक तास लवकर पोहोचते, तर ते अंतर किती असेल, राईट. मग मी तुम्हाला काय बोललोय, अंतर बरोबर वेगांचा काय घ्यायचा, लसावी, वेगांचा लसावी.
आता मला सांगा, हे ऑलरेडी तासामध्ये आहे ना, तासामध्ये आहे म्हणलं की सरळ सरळ करा. इथं तुमचा जो फरक आहे ना तो फरकच लिहून टाकायचा. छेदामध्ये 60 मिनिट घ्यायचे नाही, 60 मिनिट घ्यायचे नाही, 60 मिनिट घ्यायचे नाही. जर तुम्ही इथं 60 मिनिट घेतले त्या तासाला सुद्धा मिनिटामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे, राईट. करणार तर करणार कसं बघा, वेगांचा लसावी लगेच कळालं पाहिजे. 60 आणि 75ला कोणाला भाग जातोय, तर मला असं वाटतंय 60 आणि 75ला 300ला भाग जातोय. सर ते तुम्हाला कळालं, आम्हाला थोडी कळणार आहे. आम्ही काय विचार करावा ते सांगा. तर तुम्ही काय करायचं, या 60ला आणि या 75ला इथं लिहून टाकायचं आणि दोघांना भाग जाणारी संख्या शोधायची. सर 60 आणि 75 या दोघांना कोणी भाग जातोय, या दोघांना कोणी भाग जातोय, त्या दोघांना मला असं वाटतंय 15ने जातोय. लिहून टाकू, डायरेक्ट देऊत ना, 15 चोक 60, 15 5 75, यांचा गुणाकार करा, 4 5 20, 20 गुणीला जर 15 केलं, 15 2 30 म्हणजे 300. लसावी किती येणार आहे राजांनो, 300 लसावी येणार आहे. तुम्ही यांचा जर गुणाकार केला तर 300 येणार आहे. आणि बस त्या गुणाकाराला उचला, हे 300, राईट. दोन पद्धतीने सांगतो वाटलंच, इथून बघा, इथून पुढे दोन पद्धतीने सांगतो, राईट. सर अंतर बरोबर जर तुम्ही तासामध्ये घेतलंय तर अंतर बरोबर 300 गुणिला 1 तास, राईट. आणि 300 गुणिला 1 तास केलं तर माझा आन्सर येणार आहे 300 किलोमीटर तासामध्ये घेतलंय, राईट ना. हे तासामध्ये घेतलं म्हणल्यावर आम्ही भागाकारात 60 घेणार नाही, घेणार नाही. पण जर घ्यायचे असेल आम्हाला भागाकारात 60, सवय लागली असेल घ्यायची, तर अंतर बरोबर लसावी आला 300. एक तास लवकर पोहोचते ना, एक तास लवकर, एक तास म्हणजेच किती मिनिटं, 60 मिनिट लवकर. आणि 60 मिनिटाला आम्हाला तासात करण्यासाठी आम्ही 60 भाग देणार, तर हे 60 आणि हे 60 कटणार, माझा आन्सर येणार परत किती, 300 किलोमीटर. प्रत्येक कन्सेप्ट तुमची क्लिअर असली पाहिजे. हा, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर असले ना सगळ्या गोष्टी तुम्हाला जमतात, जमतात आणि जमतातच, जमतील अशी अपेक्षाच आहे 100%, राईट. काय केलंय, वेगांचा लसावी काढायचा, वेळेतील फरक एका तासाचा होता म्हणून 1 तास लिहून टाकले, छेदामध्ये 60 लिहून टाकले. डन झालं पाहिजे, आलं पाहिजे, आलं पाहिजे आणि आलंच पाहिजे, येईलच अशी अपेक्षा आहे, शुअर जमलं पाहिजे. पुढे बघा, थोडा थोडा प्रश्न फरक चेंज होत जाणार आहे, तर मी सांगत सांगत चालतोय. शब्दरचना थोडीशी बदलत चालतोय आपण, फक्त शब्दरचना आहे ना. आता बघा काय म्हणलंय, एक प्रवासी बस ताशी 42 किमी वेगाने जाण्याच्या ऐवजी बस 36 किमी वेगाने गेली. मला सांगा, पहिल्यांदा 42च्या स्पीडने गेलो होतो, नंतर स्पीड कमी केला, स्पीड कमी केला म्हणजे त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी वेळ जास्त लागणार आहे, वेळ जास्त लागणार म्हणजे आपण उशिरा पोहोचणार, उशिरा पोहोचणार, राईट ना, येस राईट. मग किती मिनिटं उशिरा पोहोचलोय त्या ठिकाणी, 20 मिनिट उशिरा पोहोचलोय. उशिरा असू द्या लवकर असू द्या, आम्हाला काही टेन्शन नाही. तर अंत किती असेल, आम्ही तेच करणार सर, तुम्ही जे सांगितले ते. सर अंतर बरोबर, अंतर बरोबर काय करणार, वेगांचा लसावी, वेगांचा लसावी वेळेतील फरक, वेळेतील फरक, वेळेतील फरक मिनिटामध्ये असेल तर छेदामध्ये 60 मिनिट घेऊन टाकणार, टेन्शनच घेणार नाही. सर वेगांचा लसावी काढायचा म्हणजे 42चा आणि 36चा या दोघांचा आम्ही लसावी काढणार आहोत, दोघांचा लसावी. मग दोघांचा लसावी काढण्यासाठी इकडे लिहून टाकणार 42 आणि कोण 36, राईट. दोघांना कोणी भाग जातो रे, 42 आणि 36 या दोघांना कोणी भाग जातो असं म्हणलं तर तुम्हाला लगेच क्लिक झालं पाहिजे. दोघाला फक्त 2 न भाग जातोय, अजून कोणी जातोय का? 4 ने नाही जात, 6 ने जातो का? हा 6 ने जातो ना, देऊन टाकूत मग 6 ने, 6 ने जातोय तर देऊन टाकूत. बघा <coughs> साइन 7 42, 6 6 36. आता या दोघांना कोणी जातो का? नाही जात, म्हणजे आम्हाला सगळ्यांचा गुणाकार म्हणजे आमचा लसावी असणार 6 गुणिले 7 गुणिले 6, 6 गुणिले 7 गुणिले 6. काय करणार आहात? 6 6 36, 36 5 180, 36 सक 216 आणि 36 7 252, म्हणजे माझा लसावी किती येणार आहे? 252 येणार आहे. हा लसावी तुम्हाला फास्ट काढता आला पाहिजे, काढता आला पाहिजे आणि काढता आला पाहिजे, कारण लसावी मसावीमध्ये आपण सर्व गोष्टी डिटेलमध्ये शिकलोय, तर आलाच पाहिजे राजांनो, राईट. मग लिहून टाका ना सर, सर वेगांचा लसावी आलाय 252 गुणिले वेळेतील फरक सर 20 मिनिटाचा आहे, वर आम्ही 20 मिनिट लिहून टाकणार, वर मिनिटामध्ये आले म्हणून छेदामध्ये आम्ही 60 मिनिट लिहून टाकणार. काटाकाटी केली, संपलं माझा आन्सर. आणि काटाकाटी फास्ट आली पाहिजे राजांनो, फास्ट आली पाहिजे आणि फास्ट आली पाहिजे. करूयात काटाकाटी. बघा बघा बघा, 20 1 20, 20 त्रिक 60, राईट. 3 ने भाग द्या, 3 1 3, 3 8 24, उरला 1, 3 1 3, 3 चौक 12, किती किलोमीटर? 84 किलोमीटर राजांनो, 84 किलोमीटर राजांनो, 84 किलोमीटर. तर त्या दोन ठिकाणातील अंतर किती असेल? 84 किलोमीटर असेल, 84 किलोमीटर असेल आणि 84 किलोमीटर असेल असं मला म्हणावं लागतंय, असं मला म्हणावं लागतंय. डन आहे, डन आहे, डन आहे, असलंच पाहिजे ना. आता आपण थोडीशी शब्दरचना बदलत चालूयात. बघा आता थोडीशी शब्दरचना बदलली, शब्दरचना बदलली तरी काही टेन्शन घ्यायचं नाही, प्रश्नाला व्यवस्थित वाचायचं, ज्या गोष्टी मी आत्तापर्यंत सांगत आलोय त्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करायचा. बघा बघा बघा, रेल्वे गाडी सरासरी 50 किलोमीटर पर हवर या वेगाने प्रवास करते. तिच्या गतव्यस्थानी, गतव्यस्थानी म्हणजे ठरलेल्या ठिकाणी आहे ना, ठरलेल्या ठिकाणी आहे, तर याच्यामध्ये कन्फ्युज होऊ नका आणि त्या गतव्याचं टेन्शन घेत बसू नका. नाही बी अर्थ कळाला तरी आम्हाला काही गरज नाही. TCS IBPS वाले हा असा शब्द देतात, वेळेवर पोहोचते, वेळेवर पोहोचते म्हणजे ठरलेल्या ठिकाणी वेळेवर पोहोचते, टाइमवर पोहोचते. तिने सरासरी वेग 40 किलोमीटर, अरे अगोदर 50 ने चालले आता 40 ने, अगोदर 50 ने चालले आता 40 ने, म्हणजे वेग कमी केला म्हणजे पोहोचायला उशीरच होणार, 100% उशीर होणार. असा राखला असता तर 24 मिनिट उशिरा पोहोचले असते. बघा दिले त्यांनी स्वतः 24 मिनिटं उशिरा पोहोचले असते, तर प्रवासाचे एकूण अंतर किती असेल? आपको हमने अभी पहिले अभी बोला है, अंतर बरोबर काय रे राजांनो, काय रे राजांनो, वेगांचा लसावी.
वेगांचा लसावी गुणिला वेळेतील फरक, वेळेतील फरक भागाकारात कोण राजांनो? 100 100 100, सॉरी अरे 100 कसं काय, कसं काय आले सर 100? कुठं लक्ष आहे तुमचं? अरे कुठंतरी भटकलो होतं, आलो वापस आहे ना. 60 मिनिट आहे ना, 60 मिनिट. सर वेगांचा लसावी तर 50 आणि 40चा लसावी तर तुम्ही आत्ता काढला ना रे पहिल्या प्रश्नामध्ये. हा प्रश्न जशास तसा विचारलेला आहे TCS IBPS वाल्यांनी, राईट. 50 आणि 40चा लसावी तुम्ही आत्ता काढलाय, किती काढला होता सर? 200. लसावीच काढावा असं काही मान नाही हा. 50 आणि 40 या दोघांनी भाग जाणारी तुम्ही कोणतीही संख्या घेऊ शकता. मी 200 घेतले, तुम्ही 400 सुद्धा घ्या, पण नाही 400 नाही घ्यायला जमणार, लसावीच काढावं लागेल. या प्रश्नामध्ये नाही काढायला जमणार, या प्रश्नात लसावीच काढावं लागेल. चुकला या प्रश्नात जर तुम्ही जास्त घेतले तर लसावीच काढावा लागेल व्यवस्थित, राईट. हां मी बोलत होतो ते काळकाममध्ये तसं चालतंय. हे 24 जशास तसे 24 मिनिटं उशीर होतोय म्हणून 24 मिनिटं उशीर लिहिले आणि छेदामध्ये 60 जशास तसे. काटाकाटी केली, संपला आन्सर. हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, 6 1 6, 6 चौक 24. कोण राहिले माझ्याकडे? तर माझ्याकडे राहिले हे 20 आणि हे कोण राहिले? 4 4 20 चौक 80 80 80 किलोमीटर. म्हणजे त्या दोन ठिकाणामधील अंतर किती असेल? 80 किलोमीटर असेल. किंवा ते गंतव्यस्थानी पोहोचायला जो वेळ लागला तो म्हणजे आमचं ते अंतर म्हणजे 80 किलोमीटर असणार आहे, 80 किलोमीटर असणार आहे. डन आहे का? डन आहे का? डन आहे का? बोला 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 फास्ट. जमतंय, जमलं पाहिजे आणि 100% जमलं पाहिजे ना राजांनो. आता बघा हा प्रश्न तसाच आहे. एका गावाला जाताना सचिन ताशी 45 किमी वेगाने गेला. जर तो ताशी 40 किमी वेगाने गेला, अगोदर 45 न जात होता, आता 40 न चालला, म्हणजे स्लो केली स्पीड, म्हणजे उशीर झाला होणार आहे. किती मिनिटं उशीर होणार आहे? 48 मिनिटं उशिरा पोहोचतो. आम्ही काहीच नाही सर, अंतर बरोबर वेगांचा लसावी. पहिला वेग आहे 45, दुसरा वेग आहे 40. दोघांनी भाग जाणारी संख्या शोधायची आहे. दोघांनी भाग जाणारी संख्या म्हणजे लसावी लसावी लसावी. बघा सर हे 45 लिहिले, हे 40 लिहिले, या दोघांना कोण भाग जातो? 5 न जातो, देऊन टाका. 5 9 45, 5 8 40. गुणाकार कोणाकोणाचा गुणाकार सर राहिलेला, या दोघांना जातच नाही ना आता, या दोघांचा गुणाकार 5 गुणिला 9 गुणिला 8 काय होईल? 8 5 40 आणि 40 गुणिला जर तुम्ही 9 केलं म्हणजे 9 चौक 36, वरचा शून्य जशास तसा, म्हणजे तुमचा लसावी सर 360 असणार आहे, 360 असणार आहे, 360 असणार आहे. हा लसावी तुम्हाला फास्ट आणि प्रॉपर काढता आला ना सगळ्या गोष्टी भारी जमतात, फक्त लसावी फास्ट आला पाहिजे. आणि लसावीसाठी किती फोडून सांगितलं रे पहिल्या दोन व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलं असेल लसावी मसावीच्या प्रकरणात, लसावी मसावी प्रकरणामध्ये जमला पाहिजे ना फास्ट, जमला पाहिजे फास्ट. मग सर हे 360 जशास तसे गुणीला वेळेतील फरक किती? वेळेतील फरक सर 48 मिनिटाचा आणि भागाकारात कोण? भागाकारात कोण? 60. झाले डन. काटाकाटी करा, काटाकाटी करा.
0 0 कट, 6 1 6, 6 7 36, कोण राहिले 6 गुणिले 48, गुणाकार करा, 6 8 48, 48 8 48 4, 6 चौक 24, 24 आणि 4 28, 288, 288 किलोमीटर, राईट. म्हणजे त्यांना जे ठरवलेलं ठिकाण होतं ते ठरवलेलं ठिकाण किती किलोमीटरवर असेल, 288 किलोमीटरवर असेल असं मला म्हणावं लागतं, असं मला म्हणावं लागतं, राईट. एकदा डन आहे का बोला सर्वांनी, बोला सर्वांनी, कमेंट टाकायच्या फास्ट, पटापट पटापट पटापट, डन आहे का तर, राईट. झालं असेल अशी अपेक्षाच करूत आपण. हा प्रश्न बघा थोडासा चेंज आहे, थोडासा चेंज आहे, मी समजून सांगतो याला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असे प्रश्न आले की तुम्हाला जमले पाहिजे, जमले पाहिजे आणि जमलेच पाहिजे ना, राईट. बघा प्रश्न काय म्हणतोय, आशा ही 10 किलोमीटर पर आवर वेगाने चालत जात तिच्या ऑफिसमध्ये 10 मिनिट उशिराच पोहोचते म्हणले राजांनो, राईट, उशिराच पोहोचते. फॉर एक्झाम्पल जर ती 12 वाजता पोहोचायला पाहिजे होती, आपण काय करूयात, 12 वाजता पोहोचायला पाहिजे होती, किती वाजता पोहोचायला पाहिजे होती, 12 वाजता, पण 10 मिनिट उशीर होतोय, याचा अर्थ 12 वाजून 10 मिनिटं होतात, राईट. कन्सेप्ट समजून घ्या, मी जे बोलतोय त्याच्यावर लक्ष असू द्या ना. सर 10 मिनिट उशिरा पोहोचते, 12 वाजता प्रॉपर पोहोचायला पाहिजे होती, 10 मिनिटं उशिरा पोहोचली. पुढील वेळी तिचा वेग 5 किलोमीटर पर हवरने वाढतो, वाढतो म्हणले. अरे मला सांगा, इथं जर 10 वेग असेल तर 5ने वाढतो, वाढतो याचा अर्थ दुसरा वेग तुमचा काय होईल, 15 किलोमीटर पर आवर होतोय, राईट. सर पहिले वेग होता 10, आता वाढलाय 5, 5 वाढल्यामुळे आता नवीन जो वेग आहे तो आहे 15 किलोमीटर पर आवर, राईट. 5 घ्यायचा का नाही, 15 किलोमीटर पर आवर घ्यायचा आहे. आणि 15 किलोमीटर पर आवर घेतलंय तरीही तिला किती मिनिटं उशीर होतो म्हणले, 4 मिनिट उशिरा पोहोचते, तरी उशीरच व्हायलाय ना, वेग वाढून घेतला तरी उशीर, म्हणजे 12 वाजता पोहोचायला पाहिजे होती पण आता 4च मिनिटं उशीर व्हायला, म्हणजे 12 वाजून 4 मिनिटं व्हायला, राईट. 2 वेळ भेटणार आहेत. पहिली सर 12 वाजून 10 मिनिटं झाले असते, दुसऱ्यामध्ये 12 वाजून 4 मिनिटं झाले असते, राईट. हे झालं पाहिजे, इथपर्यंत आलं पाहिजे. पुढं काय विचारलं ते बघूत. असल्यास तिला आढळले तिच्या घरापासून तिचे ऑफिस किती अंतरावर आहे, तिच्या घरापासून तिचे ऑफिस किती अंतरावर आहे. कुछ अलग नाही करना है, वही करना है. 2 जरी दिले असेल तरी ते पण अंतर बरोबर वेगांचा लसावी, वेगांचा लसावी, लसावी गुणिला वेळेतील फरक, इथे लिहितो वाटलंच तर, वेळेतील फरक, वेळेतील फरक, वेळेतील फरक भागाकारात 60 मिनिट, मिनिटाचा फरक असेल तर 60 मिनिट आणि मिनिटाचा फरक नसेल तर 60 नाही घेतलं तरी चालतात.
सर वेगांचा लसावी काढा. वेगांचा लसावी काढत असताना तुम्ही कोणत्या कोणत्या वेगाचा काढणार, तर तुम्ही या 10चा काढायचा आहे आणि 15चा काढायचा आहे. 5ने वाढली असं म्हणले म्हणून 5ला घ्यायचं नाही बरं का, मध्ये कोणाचं घेणार, 15 घेणार. पहिले 10 होतं, 5ने वाढलं तेव्हा 15 झालं, म्हणजे 10 आणि 15ने भाग जाणारी संख्या शोधायची. 10 आणि 15ने कोणाला भाग जातो रे राजांनो, तर 10 आणि 15ने 30ला भाग जातो. हे डायरेक्ट डायरेक्ट डन झालं पाहिजे, लसावी काढत बसायची गरज पडायला नको. तुम्ही लसावी काढला तरी तेच येणार आहे बघा, नाही तर काढू बघा. दोघाला भाग कोण जातो, 5 ना, राईट. 5 2 10, 5 3 15. आता भाग जातो का, नाही. 5 2 10, 2 3 30 आला, लसावी 30च आलाय ना, 30च आलाय, किलोमीटर पर आवर येणार आहे. LCM बरोबर 30च येणार आहे. आणि LCM 30 आला तर मग काही टेन्शन घेणार नाही. LCM 30. वेळेतील फरक घेत असताना व्यवस्थित विचार करायचा आणि व्यवस्थित वेळेतील फरक काढायचा. वेळेतील फरक काय सर, 12 वाजून 10 मिनिटं होऊ लागले. किती होऊ लागले, 12 वाजून 10 मिनिटं. जर 10 किलोमीटर पर आवरने गेलो असतो तर, पण 15ने गेलो तरी पण 4 मिनिटं व्हायलेतच, म्हणजे 10 आणि 4 मिनिटं यांच्यामध्ये किती मिनिटाचा फरक असेल, तर यांच्यामध्ये 6 मिनिटाचा फरक असेल राजांनो. किती मिनिटाचा, 6 मिनिटाचा. म्हणजे मला इथं घेत असताना मिनिटातील फरक किती मिनिटाचा घ्यायचा आहे, तर वर 6 मिनिटाचा फरक घ्यायचा आहे. किती मिनिटाचा फरक घ्यायचा आहे, 6 मिनिट. आणि छेदामधले 60 जशास तसे 60 मिनिट, 6 मिनिटाचा फरक आलाय म्हणून. परत एकदा सांगतो, लक्ष देऊ नका. सर 10 मिनिट उशीर होऊ लागला जर 10 किलोमीटर पर आवरने गेलं, आपण गृहीत धरलं फक्त 12 वाजून 10 मिनिट होतात, गृहीत धरतोय फक्त, ठरलेल्या वेळेपेक्षा 10 मिनिटं उशीर होतोय, 10 मिनिटं उशीर होतोय. आणि दुसऱ्या वेळेस 5 किलोमीटर पर आवरने वाढवला, याचा अर्थ 15च्या स्पीडने गेला तरी सुद्धा 4 मिनिटं उशीरच होतोय असं म्हणले, म्हणजे 12 वाजून 4 मिनिटं वेळ होते. तर या वेळेमध्ये दोन्ही वेळेमध्ये फरक कितीचा पडतोय, तर सर एकाला 10 मिनिटं दुसऱ्याला 4 मिनिटं, म्हणजे 6 मिनिटाचा फरक पडतोय. म्हणून मी इथे घेत असताना किती घेणार आहे, 6 मिनिट घेणार आहे, 6 मिनिट घेणार आहे. बस आता काटाकाटी करा सर, हा 0 हा 0 कट, हे 6 हे 6 कट, संपलं माझा आन्सर. 3 राहिलेत ना फक्त, 3 किलोमीटर 3 किलोमीटर 3 किलोमीटर. असा प्रश्न TCS IBPS ने विचारला होता. तर माझा answer option number 3, option number 3. किती किलोमीटर, 3 किलोमीटर. हे माझा आन्सर यायला पाहिजे, यायला पाहिजे आणि यायलाच पाहिजे राजांनो, आलंच पाहिजे. तुम्हाला सुद्धा असं स्पीडनं जमलं पाहिजे, खूपच भारी जमलं पाहिजे. हे तर लसावी काढत बसायची गरज पडायला नको, खूप डिटेलमध्ये बोललो आहे ना. हां, हे तुम्हाला फार डिटेलमध्ये जमलं पाहिजे. आता जर तुम्हाला वाटत असेल हे सर 12च्या ऐवजी मी जर 1 गृहीत धरलं तर 1 वाजून 10 मिनिटं चालते, 1 वाजून 4 मिनिटंच घ्या, इथं जे गृहीत धरलं तेच घ्या ना, 1 वाजून 10 मिनिटं 1 वाजून 4 मिनिटं चालते, काय हरकत नाही. तुम्हाला वाटलं सर आम्ही इथं 8 वाजून 10 मिनिटं चालते, 8 वाजून 10 मिनिटं 8 वाजून 4 मिनिटं, काही नाही पडत, फरक सारखाच येणार आहे, 6 मिनिटाचाच फरक येणार आहे, म्हणून काही टेन्शन नाही, तुम्ही घेऊ शकता, चालतंय. तर हे माझा आन्सर असायला पाहिजे 3 किलोमीटर. परत एकदा फास्टमध्ये रिव्हिजन करून घेतो. 10ने गेलो असतो, 10 मिनिटं उशीर झाला असता, 10 मिनिटं उशीरच झाला असता. 5 किलोमीटर पर हवरने वाढवला, पहिले 10 होता, 5नं वाढवला म्हणजे झाले 15, राईट, म्हणजे 2 वेग भेटले, 10 आणि 15चा लसावी भेटला 30.
वेळेतील फरक किती? हा 10 मिनिटं आणि हा 4 मिनिटं उशीर म्हणजे 6 मिनिटाचा फरक, म्हणून 6 घेऊन टाकणार आपण. 6 घेऊन टाकले, वर लिहून टाकले 6, छेदामध्ये 60 लिहून टाकले, काटाकाटी करणं चालू करून टाकले, काटाकाटी केले, माझा आन्सर आले 3 किलोमीटर. तर त्या दोन ठिकाणातील अंतर किती असेल? 3 किलोमीटर असेल, 3 किलोमीटर असेल आणि 3च किलोमीटर असेल असं आपने को बोलना पडेगा. हा एक प्रश्न बघा आता, हा प्रश्न बघा बघा बघा, मस्त प्रश्न आहे, एकदम सुंदर प्रश्न आहे ना. या सुंदर प्रश्नाला बघत असताना आपण कशा पद्धतीने सोडवायचं आहे, काय टॅकल करायचं आहे ते लक्ष देऊन तुम्ही ऐकावे, लक्ष देऊन तुम्ही ऐकावे अशी नम्र नम्र नम्रतेची विनंती. बघा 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 काय म्हणते, अमित हा त्याच्या ऑफिसमध्ये 15 किलोमीटर पर हवरच्या वेगाने चालत जात 10 मिनिट उशिराच पोहोचतो. म्हणले अरे मागच्या प्रश्नासारखंच आहे, मागच्या प्रश्नामध्ये पण 10 मिनिट उशिरा पोहोचत होतं, आता पण 10 मिनिटं उशिरा आहे. म्हणजे तुमचं तर माझा प्रश्न वाचणं होईपर्यंत आन्सर आलं पाहिजे, आता आलंच पाहिजे. पुढील वेळी तो त्याचा वेग 5 किलोमीटर पर अवरने वाढवतो. पुन्हा तेच सर 5 किलोमीटरनं वाढवायला, अगोदर 15 होता, 5नं वाढवला म्हणजे आता वेग किती झाला? 20 झाला. माझा प्रश्न वाचणं होईपर्यंत तुमचा आन्सर रेडी पाहिजे. आता वेग किती झाला? 20 किलोमीटर पर आवर, राईट. पहिल्यांदा 15 होता सर, 5नं वाढवला झाला 20, पण तरीही तो 5 मिनिटं उशिराच पोहोचायला. आता तुम्हाला वाटलं कोणतीही वेळ घ्या, तुम्ही काही घेऊ शकताय ना सर. पहिल्यांदा ना 8 वाजून 10 मिनिटं होऊ लागले, 8 वाजून किती मिनिटं? 10 मिनिटं उशीर होऊ लागला, तरी 5 मिनिटं उशीर व्हायला, म्हणजे 8 वाजून किती मिनिटं झाले? 5 मिनिटं झाले, राईट. म्हणजे किती मिनिटाचा फरक पडला रे? 5 मिनिट फरक. किती मिनिट फरक? 5 मिनिट फरक पडायलाच ना. 10 मिनिटात पोहोचायचं होतं तरी पण 5 मिनिटच उशीर पोहोचलो. 10 मिनिट उशिरा पोहोचण्याच्या ऐवजी 5 मिनिट उशीर पोहोचलो, म्हणजे 5 मिनिटाचा फरक आला. किती मिनिटाचा फरक आला? 5 मिनिटाचा. झालं डन. परत तेच काय सर, परत तेच वेगांचा लसावी पूर्ण लिहूयात ना, शॉर्टकट कशाला, प्रॉपर करूयात. अंतर बरोबर वेगांचा LCM लसावी गुणिला वेळेतील फरक, वेळेतील फरक, वेळेतील फरक, वेळेतील फरक भागाकारात कोण? 60 मिनिटामध्ये आला तर फरक, नाही आला तर घ्यायची गरज नाही 60 ना. सर वेगांचा लसावी याचा अर्थ 15 आणि 5चा नाही काढायचा आहे, 15 आणि कोणाचा काढायचा आहे? 20चा. सोप्या भाषेमध्ये स्वतःला एक प्रश्न विचारणार आहे, 15ने आणि 20ने, 15ने आणि 20ने कोणाला भाग जातो? सर 15 आणि 20ने तर 60ला भाग जातो ना, म्हणजे आमचा लसावी 60 येणार आहे, 60 येणार आहे. आणि 60 आला तर वेळेतील फरक किती मिनिटाचा आला? 5 मिनिटं. आणि छेदामधले 60 जशास तसे, छेदामधले 60 जशास तसे. झालं, काटाकाटी केली, काटाकाटी बी करायची गरज नाही येणार आहे. 5 मिनिटाचा फरक आहे म्हणून छेदामध्ये 60 घेतले. परत आहे का 15 आणि 20चा लसावी सर 60 आहे, डायरेक्ट डायरेक्ट घेतलाय, तुम्हाला जमतोय म्हणून डायरेक्ट घेतलाय, राईट. आणि नंतर सर 5 मिनिटाचा फरक आहे, 10 मिनिटं उशीर होऊ लागला, 5 मिनिटं उशीर व्हायला, 5च मिनिटाचा फरक पडला, राईट. म्हणजे 5नं भाग देणार, सॉरी 5च्या भागाकडे 60 करणार, आणि हे 60 आणि हे 60 कटले, राहिले कोण बाबा? 5च राहिले ना. मग अंतर बरोबर किती? 5 किलोमीटर. अंतर बरोबर किती? 5 5 5 5 5, done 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 done, 5 kilometre. झालं झालं, खतम खतम खतम.
भारी जमायला लागलाय ना. माझा प्रश्न वाचणं होईपर्यंत आन्सर रेडी पाहिजे. आता बघूयात तुम्ही आन्सर रेडी करता का, तर माझा प्रश्न वाचेपर्यंत झालं पाहिजे. तुम्ही तुमच्या वहीवर असं प्रॉपर लिहून ठेवलं पाहिजे, आलंच पाहिजे. तुम्ही मग आम्हाला मनातल्या मनात म्हणले पाहिजे हा मास्तर आले बरं का आन्सर. बघा प्रश्न काय म्हणताय, एक रेल्वे गाडी 60 किलोमीटर पर आवरच्या सरासरी वेगाने गंतव्यस्थानी वेळेवर पोहोचते. अरे हा तर सोपा झाला रे प्रश्न, काय अवघड नाही झाला हा. गंतव्यस्थानी वेळेवर पोहोचते, जी ठरलेली वेळ असेल त्या वेळेवर. जर ती 50 किलोमीटर पर आवरच्या सरासरी वेगाने गेली तर तिला पोहोचण्यास 15 मिनिटं उशीर लागतोय. काही नाही, बेसिक झालंय ना, 15 मिनिटं उशीर लागतोय. तर प्रवासाचे एकूण अंतर किती? आत्ता घेतलंय आपण ना, <coughs> सॉरी एक्स्ट्रीमली सॉरी. अंतर बरोबर वेगांचा लसावी, लसावी पण काढला आपण या संख्येचा. अरे आत्ताच काढला, मला वाटते जशाच तसा प्रश्न आला का रे. वेळेतील फरक, आता हा वेळेतील फरक सोपा दिला या प्रश्नामध्ये, अवघड नाही दिलाय ना, डायरेक्ट डायरेक्ट देऊन टाकला. मागच्या दोन प्रश्नामध्ये तरी दोन वेगवेगळ्या वेळ दिल्या होत्या, या प्रश्नामध्ये एकच वेळ दिले, म्हणून काही टेन्शनच घ्यायचं नाही, राईट. मग वेगांचा लसावी आत्ता काढलाय, 60 वेग आहे आणि 50 वेग आहे, तर दोघांचा लसावी किती आला होता, 300 आला होता, राईट. तुम्हाला लगेच कळलं पाहिजे, 60 आणि 50 आलं की दोघांनी 300लाच भाग जातो, दुसरा कोणाला भाग जात नाही. 300 पेक्षा मोठ्या संख्येला जाऊ शकतो, 300 पेक्षा लहान अजून कोणाला जात नाही, राईट. मग 300 गुणीला फरक किती घेणार आहात, फरक किती मिनिटाचा आहे, 15 मिनिटाचा. वर 15 लिहून टाका, छेदामध्ये कोण लिहून टाका, 60 लिहून टाका, काटाकाटी करा. 15 1 15, 15 चौक 60, 4ने जर 300ला भाग दिला, द्या बरं 4ने 300ला भाग, द्या बरं 4ने 300ला भाग, द्या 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 द्या, 4 1 4, 4 7 28, उरले 2, 4 5 20. अंतर येणार आहे, अंतर येणार आहे 75 kilometre, 75 kilometre. Option number 1. First first done done done, डनच झालं पाहिजे, डनच झालं पाहिजे, जमलं पाहिजे आपल्या सगळ्यांना, 100% जमलं पाहिजे ना.